लोकाभिमुख, कर्तव्यनिष्ठ व दूरदृष्टीचे नेतृत्व, जनतेच्या मनामनातील लोकप्रिय आमदार माननीय श्री प्रशांतराव परिचारक साहेब आपल्या नेतृत्वाखाली विकासाची नवी दिशा लाभली असून समाजहितासाठी आपलं कार्य हे सदैव प्रेरणादायी ठरलंय. वाढदिवसाच्या या विशेष दिनी आपल्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यशस्वी वाटचालीसाठी ईश्वरचरणी प्रार्थना. आपली कार्यशैली, जनतेशी नाळ आणि सामाजिक बांधिलकी नेहमीच प्रेरणादायी आहे. शुभेच्छुक उमेश परिचारक यांचे कट्टर समर्थक भाजप शहर अध्यक्ष रोहित उर्फ लाला पानकर व समाजसेवक भाऊ टमटम, मोरया ग्रुप पाच हजार.